छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. या बातमीनं खळबळ उडाली आहे. भारत राखीव बटालियनच्या पोलीस भरतीसाठी आलेल्या एका उमेदवाराची हालचाल पाहून पोलिसांना त्याच्यावर संशय आला. त्याला बाजूला घेतलं गेलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 29 जून रोजी सकाळी मैदानी चाचणीपूर्वी तपासणी दरम्यान हा प्रकार उघडकीस आला. धम्मानंद प्रकाश इंगळे असं या तरुणाचं नाव असून तो बोरगाव वसू, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी आहे. शहरातील सातारा परिसरातील भारत राज्य राखीव बटालियन येथील रिक्त पोलीस शिपायाच्या पदांसाठी भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. मैदानी आणि शारीरिक चाचणीसाठी अर्जदार उमेदवारांना बोलवण्यात आलंय. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील उमेदवार धम्मानंद इंगळे यांच्यासह अन्य उमेदवारांची 29 रोजी मैदानी आणि शारीरिक चाचणी होती. या उमेदवारांना मैदानावर सोडण्यापूर्वी त्यांची तपासणी करण्यात येते. त्यावेळी ही बाब लक्षात आली. त्याच्याकडे उत्तेजक द्रव्य आणि गोळ्या सापडल्या. त्याला उत्तेजक द्रव्य आणि औषधी गोळ्यांसह शहरातील सातारा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी बीडमध्ये देखील असाच प्रकार घडला होता. बीडमध्ये पोलीस भरतीसाठी आलेल्या तरुणाच्या बॅगमध्ये उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन आढळून आलं होतं. मैदानी चाचणीपूर्वी स्नायूंची ताकद वाढावी यासाठी उत्तेजित द्रव्याचं इंजेक्शन काही उमेदवार घेत असल्याचा प्रकार समोर आलाय.